गंभीर पत्रकार परिषदेत राज ठाकरेंनी तो जोक मारला. उद्धव ठाकरेंसह जयंत पाटील, आव्हाड सर्वजण हसतच राहिले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी विरोधकांनी निवडणूक आयोगाविरोधात वज्रमूठ उगारली आहे. महाविकास आघाडीसह मनसे आणि इतर विरोधी पक्षातील शिष्टमंडळाची पुन्हा राज्य निवडणूक आयुक्त आणि राज्य निवडणूक मुख्य अधिकारी यांच्यासोबत बैठक झाली. या बैठकीसाठी उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील शेकाप, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, रईस शेख, अनिल परब, अनिल देसाई, अजित नवले उपस्थित होते. निवडणूक आयोगासोबत बैठक झाल्यानंतर मविआसह मनसे आणि इतर विरोधी पक्षातील नेत्यांनी एकत्रित YB Chavan येथे पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. काल आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींना भेटलो आहोत आणि आज राज्य आणि केंद्रीय निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींना भेटलो. निवडणूक म्हटलं की राजकीय पक्ष आले, मतदार आले. निवडणूक आयोग हे फक्त निवडणुका घेतात, मात्र राजकीय पक्ष ते लढवतात. मात्र राजकीय पक्षांना निवडणूक आयोग याद्या दाखवत नसेल तर एवढ्या इकडे घोळ आहे, असं राज ठाकरे यांनी म्हटले. 2024 नंतर यादी जाहीर झाली, यात नाव आहे, फोटो नाही. दोघांना भेटलो, हे आमच्यात येत नाहीत असं सांगतात. मतदार याद्या न दाखवून काय भेटणार आहे? या मतदार याद्यांमध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. 5 वर्ष निवडणुका झाल्या नाहीत, आणखीन 6 महिने नाही झाल्या तर काय फरक पडतो? उद्या परवामध्ये काय निर्णय घेतात ते पाहू, नंतर सर्व आम्ही आमचा निर्णय सांगू, असं राज ठाकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे.
2024च्या अगोदरची जी यादी आहे त्याच्यामधली फक्त मी काही नावं आपल्याला फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवतो, म्हणजे साधारणपणे यादीमध्ये काय प्रकारचा घोळ आहे हा आपल्याला आणि महाराष्ट्राला लक्षात येईल. मतदारसंघ 160 कांदिवली पूर्व, नाव धनश्री कदम, वडिलांचे नाव दीपक कदम, वय वर्ष 23. आता वडिलांच्या डिटेल्स, नाव दीपक रघुनाथ कदम, वडिलांचे नाव रघुनाथ कदम, वय 117. मतदारसंघ 161 चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष 124, वय 124. आता वडिलांचे डिटेल्स, नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचे नाव श्रीनाथ चव्हाण, वय 43. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये. आणि विषय गंभीर आहे. हा 2024च्या निवडणुकीच्या अगोदरचा घोळ. 2024 नंतर त्यांनी त्यांच्या वेबसाईटवरती यादी जाहीर केली, ज्याच्यामध्ये फक्त नावं आहेत, फोटो नाही, पत्ता नाही, काही नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.